संध्याकाळचा टाईम आणि आज सकाळपासनं मी हे गोट्याचं काम केलं, जे थोडंफार माती वगैरे टाकली आणि त्याचबरोबर इकडंसुद्धा मी काय केलं, व्यवस्थित व्यवस्थित असं माती टाकून आता इथं मी वांग्याची रोपं लावून दिली आणि इथं आहे ना कोथिंबीर सगळी टाकलेली, म्हणजे धणे टाकलेले आहे. आणि त्याच्यावर पाणी शिंपून दिलेलं आहे. आणि इकडचं बरंचसं गवत काढलं आहे हाताने. आता इकडं सगळं काढल्यामुळं इकडं काय राहिलं आहे, फक्त हे गवार राहिली. आता ह्या गवारसाठी एवढं कुठं निंदत बसायचं. आता हे एक वांग्याचं रोप आहे ते काढते, बाकीचं हे सगळं निंदलं मी. तर आज माझं हे बरंचसं हेच काम चालू होतं. आणि आता पुन्हा ट्रॅक्टर आलेला आहे, दाखवते तुम्हाला. आता इकडं सुद्धा आहे ना गवत वगैरे काढलं मी, कारण आता इकडं काही तणनाशक मारता येणार नाही. आता वाजले आहे संध्याकाळचे साडेसहा. आपली सोयाबीन इकडं काही वाळत घातलेली आहे, तर आता जे उरलेलं आहे ना ते पुन्हा इकडं सोयाबीनचं पुन्हा काढू राहिलेले. कांड्यामधून सोयाबीन पुन्हा काढायची हे राहिलं होतं त्या दिवशी कांडं काढायचं, जवळजवळ बारा वाजले होते रात्रीचे आणि मग त्याच्यामुळं काही हे काढता आलं नाही. आता ही याच्यातली बघा, आणि वाळेल पण नव्हती, शिवाय खूप ओली होती. आता ही बरीचशी वाळली, त्याच्यामुळं आता हे पुन्हा इकडं कामानिमित्त आलाच होता ना हा सोयाबीनचा ट्रॅक्टर, Thresher machine. तर मग आता याच्यामध्ये या दोघी आलेल्या आहेत आणि मग लगेच काढून घ्यायचं हे, हे एवढंसं काही होईल तेवढं. आणि आता झाकून दिली ती सोयाबीन. बाकीची ही मातेरं सोयाबीन आहे, याच्या म्हणजे मातेरं म्हणजे याच्यामध्ये माती आहे, ही साफ करायची आहे, तरी पण अजून खूप ओली आहे, अजून बरीच ओली आहे. आणि वातावरण बघा, चला आता चालू होईल आणि त्या दिवशी सारखं होणार आहे. का काकण म्हणजे कांड म्हणजे काय?
कांदा म्हणजे काय?
कांडा म्हणजे सोयाबीनचे खोड.
अच्छा, बुडख, बुडख्यातले सोयाबीन मग ते कसं काय राहिले असं?
बुडक बुडक.
सोयाबीनचे खोड खोड सांग.
सोयाबीनच्या फळाला दाणे आहेत.
नाही चालू करू.
<laughs>
नाही.
हा सोयाबीनचं खोड ना, मूळ नाही, बरोबर ना, पण ते त्याला शेंगा शेंगा ही हे उरलेलं आहे ना.
ते काडी ना त्याला शेंगा राहतात ते त्याच कांड.
हम्म हम्म हा ना,
त्याच्यामध्ये शेंगा आहे.
ते काय ते काही सांगते.
शेंगा <laughs> खोड.
तुम्ही आज कुठं आल्या होते इकडं?
राजू खालकर.
हा का, झालं त्यांचं?
नाही, दुसरं मशीन आहे. मशीन आलं.
हा हा तुम्ही इकडं आल्या. चला आता इकडं सुरुवात. आज एकदम आज व्यवस्थित पाहता येईल. चला आता Thresher machine सुरू झालेलं आहे आणि मशीन इथं चालू होतं जवळपास. मग आम्ही म्हटलं होतं की मशीन आल्यावर आमच्याकडं या, कारण हे कांड्या जे दिसत आहे ना आता ते त्याच्यामध्ये भरपूर माती पण आहे आणि सोयाबीन आहे आणि कांड्या आहे. तर हे तिन्ही अलग करायचंय, माती अलग करायची, कांड्या अलग करायचंय आणि सोयाबीन. आणि मग आपल्याला ते हवंय त्यासाठी हे पुन्हा बोलवलं होतं. तर ही माती आणि हीच माती पडलेली आपण ओट्यावर टाकलेली आहे चाळून चाळून, तर याच्यातून सुद्धा माती पडते, सोयाबीन मधली माती. आणि ही सकाळी मी काय केली, चाळून चाळून ओट्याखाली ओट्यावर टाकली. तो सोयाबीनचा पट्टा गुंतला, त्याच्यामुळे आता ते पुन्हा जास्त प्रेशर आलं म्हणून. हे जे दातारं दिसते ना, या दाताराने आतमध्ये सोयाबीन खाली ओढली जाते आणि मग तिथून मग ते अलग होतं. ह्याच्या चाळण्या पण असतात बरं का सोयाबीनच्या, गव्हाच्या. आणि एवढं काही कांदा नाही आहे, पण आहे काहीतरी अर्धी गोणी म्हणा, नाही अर्ध पोतं निघल, अर्ध पोतं निघल. बघा ही कांड्यामधली सोयाबीन एवढी होती, बापरे. <laughs> आणि इथून पडते बघा ही सोयाबीन इथं. आणि कांड्या बघा ते तिथं कोपऱ्यामध्ये, ह्या इथं कांड्या कांड्या. आणि आजचं वातावरण बघा तिकडं मस्त. आता सूर्य बुडत चाललाय, त्याच्यामुळं जी लालिमा पसरलेली किती भारी दिसतंय.
आता काही जिकडे तिकडे सोयाबीनच चालू आहे सगळ्यांचं, म्हणजे थ्रेशर मशीनमधून काढायचं, सोंगायचं जवळजवळ सगळ्यांचंच झालेलं आहे. असं आता का कुणी राहिलेलं नाही सोंगायचं, असं अपवाद एखादा राहिला असेल तर राहिला असेल, पण आता जिथं तिथं कांदे काढायचंच काम चालू आहे. आणि हे मागच्या वेळेस किती आपले सोयाबीन काढायला पाच सहा जण होते त्याच्यामध्ये, म्हणजे टाकायला त्याच्या थ्रेशर मशीनमध्ये.
बघा.
सोयाबीनची लगबग कशी असते टाकायची, पटपट पटपट टाकावं लागतं तिकडं. मग ते डायरेक्ट त्यांनी गोणीच घेतली आज, टोकरी नाही घेतली कारण टोकरी टाकायला लागली. आता या गोणीमध्ये जेवढं ते पडलं काही इकडं लगेच घेईन. तर ही कामाची लगबग तुम्हाला दाखवत आहे. यापूर्वीच मी तुम्हाला सगळं डिटेल्समध्ये दाखवलेलं आहे की सोयाबीनची यंत्राची माहिती, सोयाबीन वगैरे सर्व. तर आज आता आज ह्या वर्षीचे व्हिडिओ तुम्हाला हे फक्त कामाची लगबग. आणि हा ट्रॅक्टर आहे ना आपल्या गावापासून जवळजवळ दहा किलोमीटर दूर आहे. हा त्या गावाचा आहे, म्हणजे बहिणीच्या गावाकडचा आहे. आणि हे पण तिथंच राहणार आहे सर्व. आणि त्या दिवशी जवळजवळ बारा वाजले होते जायला, आणि आम्हाला सुद्धा आहे ना बारा वाजले होते हे सर्व काम करायला, म्हणजे उभं राहायला. आम्ही काही काम करत नव्हतो म्हणा, पण थांबावं तर लागतंच ना. मग बारा वाजले होते. काका काम करत होते कारण पो काही का ना पोतं धरावंच लागतं किती नाही म्हटलं तरी. आता ही सोयाबीन इथंच टाकू राहिले कारण त्याच्यामध्ये बरीचशी घाण पण राहे ना, आणि ती थोडीशी जरा हे झालेली आहे. तर ते का बरं थांबवलं इतके दिवस, म्हणजे जवळजवळ सोयाबीन झाली आपली लवकर, पण काय झालं की थांबवलं का बरं, कारण ते वाळलं पाहिजे होतं. मग ते वाळलं जर नसतं ना, ते जर ओलं असतं ना तर सर्व फूट झाली असती त्याच्यामध्ये, फूट फूट झाली असती. म्हणून हे वाळवा वाळवून दिलं. आणि मग आज ही सोयाबीन पुन्हा काढू राहिले. बघा आता हा मस्तपैकी घडी घालून उभा आहे, काका बसले काम करत. काय माणसं आहे हे, म्हणजे सोंगायचं निंदायचं हे जे आपण काम दिलं होतं हे एम पी वाल्यांकडे दिलं होतं वाट्याने, आणि त्याच्यात तो माणूस मस्त गंमत पाहतोय. <laughs> चला आता बरीचशी झालेले हे कांड्यातलं का काढून, आणि हे आपल्याला आजच्या आज करायचं, म्हणजे आता आजच्या आज होणारच आहे. <laughs> सोयाबीन हे थ्रेशर मशीनमधून काढताना म्हणजे बघा एकाला भरून द्यावं लागतं.
दोन तीन जणांना नेऊन त्याच्यामध्ये टाकावं लागतं आणि बाजूच्या साईडनी सोयाबीन पडते, मग ते सुद्धा गोणी किंवा टोकरीमध्ये भरावं लागतं. आणि तिसऱ्या ठिकाणी ते गोणी घेऊन उभं राहावं लागतं, कारण त्या गोणीने पोत्यात उभं राहून ते मोजावं लागतं. आणि हे पोती वगैरे जे असतात ही थ्रेशर मशीनवाल्यांच्या म्हणजे बालक असतो त्यांचीच असतात. झालं आता संपत आलेलं आहे. झालं आता हे संपलं, आता डायरेक्ट <laughs> जायचं ते सगळं. आता कसं उचलतंय बघू. खूप असा व्यवस्थित टाकला नाही तर काय होतं, कागद सुद्धा आतमध्ये ओढला जातो. संपलं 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 झालं. किती दोन गोण्या निघाल्या, म्हणजे अर्ध्या अर्ध्या चार, आणि काही काही डबल करून राहिले तिकडचं. ती कशी माती निघू राहिली. सोयाबीन पण येते.
आम्ही येऊ का हो?
हो येणार ना.
टोकऱ्या भरा, टोकऱ्या भरा, टोकऱ्या.
झालं, संपलं संपलं. आपलं सोयाबीनचं आता एक प्रकारचं सर्व काम झालेलं आहे.
ही माती सगळी बाई उचलायला टाकत.
दाजी, ट्रॅक्टर वाढव थोडा.
सगळी मातीच खाली पडून राहिली.
हे सगळे कांडे कांडे राहिले. टाकली ना मी सगळी माती ओट्यावर. चला, बंद झालं आणि झालं.
आय आय दादा, दादा टाकलेला नाही लावायची. पावडर लावायचं ठरलं राहिलं, त्याच्यामुळे पावडर आली.
पावडर लावतो मी जरा, निघायचा पावडर लावतो. आज येणार नाही आला.
म्हणूनच आता फ्रेश.
चला, आपल्या टोकऱ्या घेऊन चला.
तो साफ करना करना पड़ेगा ना. एक साफ करके यहाँ रखने का वो ऐसा है वो मतलब.
उसकी म- मतलब त्याच्यामध्ये खड़े खड़े कंकर कंकर जो होते हैं ना, वो निकालने पड़ेंगे, साफ करने का और यहाँ पे डालने का. उसके भी पैसे मिलेंगे.
यहाँ फेंक दिया तो पैसा भरपूर मिलेगा, ये तो इधर निम्मा देगा वो.
हाँ, थोड़ा कम मिलेगा.
वो बोलेगा ये आधा दे लेंगे, ऐसा फिर ऐसा बोलेगा ना वो.
इसलिए वो साफ करना पड़ेगा. चला, आता झालेलं आहे हे आपलं. दोनदा आलेलं आहे मशीन आणि कंप्लीट झालेलं आहे. आता मळणी यंत्र म्हणजे Thresher machine चाललेलं आहे. चला, बाय बाय. चला मग, आजचा Vlog कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन Vlogमध्ये. Bye bye.
कांडा कुंडा काढली ना, ते सगळे कांडा कुंडाचे भांडे राहते.